केंद्रीय गृहमंत्री amit shah दोन दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर. वीस आणि एकवीस तारखेला अमित शहांचा महाराष्ट्र दौरा. pune आणि mumbai तील कार्यक्रमांना amit shah हजेरी लावणार. शेतीसाठीच्या एआय धोरणाला मंजुरी. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय. या धोरणामुळे कृषी क्षेत्राच्या विकासाला चालना मिळणार. केंद्र सरकारच्या विंड्स प्रकल्पांतर्गत ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्रांची उभारणी करण्यात येणार. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय. आणीबाणीमध्ये कारावास भोगलेल्यांच्या मानधनामध्ये दुपटीनं वाढ. हयात जोडीदारालाही मानधन मिळणार. गौरव योजनेमध्ये सुधारणा. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय. निर्माणाधीन mumbai अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पातील बोईसर स्थानकाच्या बांधकामामध्ये महत्त्वाचा टप्पा पूर्ण. स्थानकासाठी पहिल्या रेल्वे लेव्हल स्लॅबचं काँक्रिटीकरण पूर्ण. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी चोवीस जून रोजी होणार. विशेष मकोका न्यायालयाचे न्यायाधीश रजेवर असल्यामुळे सुनावणी पुढे ढकलली. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे मित्रांच्या संपर्कात, धनंजय देशमुख यांचा दावा. तर कृष्णा आंधळेचे मित्र गुन्हेगारी प्रवृत्तीचे, त्यांच्यापासून जीवाला धोका असल्याचीही संजय देशमुख यांची प्रतिक्रिया. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी सध्या बीडच्या जेलमध्ये एकत्र, त्यांना विभक्त करून वेगवेगळ्या जेलमध्ये ठेवा, धनंजय देशमुख यांची मागणी. अभिनेते सयाजी शिंदे मित्रासाठी बुक केलं खासगी विमान, जळगाव ते नाशिक असा प्रवास केला. यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ केला शेअर. आषाढी एकादशीच्या शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निमंत्रण. पूजेसाठी सपत्नीक उपस्थित राहण्यासाठी मंदिर समितीच्या वतीनं देण्यात आलं निमंत्रण. आषाढी वारीसाठी मध्य रेल्वेकडून ऐंशी पेक्षा अधिक विशेष गाड्यांची सुविधा. सोलापूर जिल्ह्यासह इतर जिल्हे आणि राज्यातील भाविकांच्या सोयीसाठी मध्य रेल्वेचा निर्णय. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडून माऊली आणि तुकोबांच्या पालखी मार्गाची पाहणी. वीस तारखेला दोन्ही पालख्या पुण्यात होणार दाखल. या पार्श्वभूमीवर मोहोळ यांच्याकडून विश्रांतवाडी चौकाची पाहणी. त्र्यंबकेश्वरहून निघालेली संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी अहिल्यानगरच्या संगमनेर शहरात दाखल. पारेगावमधील मुक्कामानंतर पालखी टाळ मृदुंगाच्या तालावर पंढरीच्या दिशेनं मार्गस्थ. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये तुळजाभवानी मंदिराच्या विकास आराखड्याचं सादरीकरण. तुळजाभवानी मंदिराच्या तिन्ही पुजारी मंडळांच्या अध्यक्षांची बैठकीला उपस्थिती. तुळजाभवानी देवीचं साकारण्यात येणारं शिल्प द्विभुजच असणार, यावर आजच्या बैठकीमध्ये चर्चेतून निर्णय. या बैठकीमध्ये मंदिर विकास आराखड्याबाबत पुजारी मंडळ आणि मंदिर संस्थांच्या वादावरही तोडगा.
यवतमाळमधील अनेक वर्षांपासून रखडलेल्या नाट्यगृहाची पालकमंत्री संजय राठोड यांच्याकडून पाहणी. नाट्यगृह सुरू करण्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याचं राठोड यांचं आश्वासन. एबीपी माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट. नागपूरमधील चांपा ते खापरी रस्ता त्वरित बनवण्याचे पालकमंत्र्यांचे निर्देश. ऐंशी कोटी रुपये खर्च करून कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्याचा निर्णय. बीडच्या परळीमध्ये असलेली सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करण्याची भाजपची मागणी. नागरी समस्यांकडे लक्ष देण्यासाठीही पोलिसांना निवेदन. इंद्रायणी पूल दुर्घटनेची अजित पवारांकडून पाहणी. घटनास्थळी जात घेतला आढावा. आज मंत्रिमंडळ बैठकीतही पुलांच्या अवस्थेवर चर्चा झाल्याची अजित पवारांची माहिती. पुण्यातील धोकादायक लहान पूल पाडण्यात येणार. इंद्रायणी नदीवरील पूल दुर्घटनेनंतर पुणे जिल्हाधिकाऱ्यांचा मोठा निर्णय. पुण्यातील पूल, रस्ते, इमारती आणि जाहिरात फलकांची सात दिवसामध्ये तपासणी करण्याचे आदेश. धोकादायक असल्यास कारवाई करण्याच्याही सूचना. साताऱ्याच्या पाटण तालुक्यातील तोंडोशी मुरुड येथील तारळी नदीवरचा साकव पूल धोकादायक स्थितीत. विद्यार्थी आणि ग्रामस्थ जीव मुठीत धरून करतायत पुलावरनं प्रवास. बीड गेवराईमध्ये सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये मातंग समाजाच्या व्यक्तीवर अंत्यसंस्काराला विरोध. त्यानंतर पोलिसांच्या मध्यस्थीनं पार पडले अंत्यसंस्कार. स्वतंत्र स्मशानभूमीची मातंग समाजाची मागणी. एबीपी माझाच्या बातमीनंतर कल्याण तहसीलदारांची धडक कारवाई. रेतीबंदर परिसरामध्ये छापा टाकत अवैध उत्खनन करणाऱ्या दोन बार्जवर कारवाई. रेती माफियांचे बार्ज जाळून नष्ट. बीडच्या अंबाजोगाईमध्ये शुभांगी शिंदे प्रकरणी नागरिकांची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं. सासरच्यांकडून छळ करून जीवे मारल्याचा करण्यात आला होता आरोप. तरुणींची मैत्री करून नंतर त्यांचा लैंगिक छळ करणाऱ्या एका आरोपीला बेड्या. दहिसर पोलिसांकडून कर्नाटकातून आरोपी ताब्यात. आरोपीच्या मोबाईलमध्ये आढळली तेरा हजार मुलींची छायाचित्र. सूत्रांची माहिती. तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग नगर परिषद कार्यालयावर नागरिकांचा गाढव मोर्चा. पंधरा दिवसांपासून पाणीपुरवठा ठप्प झाल्यामुळे मोर्चा काढत केला प्रशासनाचा निषेध. नाशिकच्या येवल्यामध्ये रानडुकरांचा उच्छाद. पिकांचं मोठं नुकसान. संतप्त शेतकऱ्यांचा रानडुकरांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी रास्ता रोको. पुण्यातील कर्वेनगर भागामध्ये एका महिलेनं घरात शिरून गायब केले चार मोबाईल. चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद. अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल. पुण्यात एसटीवर रिक्षा चालकाचा हल्ला. वाघेश्वर मंदिर सिग्नलजवळ एसटी आली असता रिक्षा चालकाकडून दमदाटी झाल्याचा एसटी चालकाचा आरोप. जळगावमध्ये तेरा वर्षीय मुलाची गळा चिरून हत्या. एरंडोल तालुक्याच्या खर्ची गावातील घटना. तेजस महाजनेची नरबळीसाठी हत्या केल्याचा ग्रामस्थांना संशय. पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू.
रायगड जिल्ह्यातील आंबा आणि कुंडलिका नद्यांची पातळी पुन्हा सुरक्षित पातळीपर्यंत. दरम्यान पावसामुळे रायगड जिल्ह्यातील नऊ धरणं शंभर टक्के भरली. कोल्हापूर शहराबरोबरच ग्रामीण भागामध्ये पावसाची उघडीप. सध्या पंचगंगा नदी सव्वीस फुटांवरून वाहत असून कोल्हापूर जिल्ह्यातील अठरा बंधारे पाण्याखाली. उजनी धरण यंदा जून महिन्यातच पन्नास टक्क्यांच्या पुढे भरलं. धरणामध्ये सध्या जवळपास एक्क्याण्णव टीएमसी पाणीसाठा. इतिहासामध्ये पहिल्यांदाच उजनी धरण जून महिन्यातच अर्ध भरलं. रायगड जिल्ह्यामध्ये नागोठणे शहराला जोडणारा वरबटणे पूल धोकादायक. दगडी बांधकाम असल्यामुळे कोणत्याही क्षणी पूल कोसळण्याची स्थानिकांनी व्यक्त केली भीती. आजपासून वाहतुकीसाठी पूल बंद झाल्यामुळे नागरिकांचा मनस्ताप. mumbai गोवा महामार्गावरील परशुराम घाटाच्या चुकीच्या कामाचा ग्रामस्थांना फटका. घाटातील चिखलयुक्त पाणी पेडे गावातील ग्रामस्थांच्या घरात आणि शेतात शिरून नुकसान. पाण्याचं योग्य नियोजन नसल्याचा ग्रामस्थांचा आरोप. साताऱ्याच्या पाटणमधील सांगवड गावाकडे जाणारा अंतर्गत रस्ता खचला. तात्पुरत्या स्वरूपामध्ये उपाययोजना केल्या असल्या तरी हा रस्ता वाहतुकीसाठी धोकादायक. वन विभाग आणि सारस मित्र यांच्या सारस पक्षी संवर्धनाला यश. गोंदिया जिल्ह्यामध्ये आढळले छत्तीस सारस पक्षी. दोन हजार चोवीसच्या तुलनेमध्ये सारस गणनेमध्ये तेरा पक्ष्यांची वाढ. पुण्याच्या मुळशी तालुक्यातल्या भोगावमध्ये बिबट्याचं दर्शन. खंडोबा मंदिर रस्त्यावर बिबट्याचा मुक्त संचार सुरू असल्याचा व्हिडिओ मोबाईलमध्ये कैद. भिवंडीच्या हेदवली गावामध्ये बिबट्याचा वावर वाढला. व्हिडिओ व्हायरल, ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण.